लोणकर यांचे ज्येष्ठ जावई आदरणीय जिल्हा परिषदेचे
माणिकराव दादा सातव पाटील यांच्या शुभ हस्ते होत आहे. तुकाराम दादा सातव आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण मेघराज कटके यांच्या शुभ हस्ते अशोक दरेकर या मामा
पंचायत समितीचे माजी सदस्य आणि आवळवाडी गावचे माजी सरपंच आदरणीय श्री सुरेश बापू सातव यांच्या हस्ते कैलास बागळे यांना
सातव परिवाराचे पाहुणे ज्ञानेश्वर धुमाळ, सुभाष गाडगे, बुवाजी गाडगे, नितीन मोहिते, भाऊसाहेब धुमाळ, बाळासाहेब धुमाळ आणि संतोष धुमाळ पाहुण्यांना विनंती आहे की आपला वारंवार नामोल्लेख होत आहे तरी आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मुलगावच्या प्रथम नागरिक विद्यमान सरपंच सौभाग्यवती सतीताई कमलाकर दादा सातव पाटील सरपंचांचं आगमन झालेलं आहे. मनपूर्वक हार्दिक स्वागत. आवळेगावचे माजी सरपंच नितीन मोहिते या गाव पुंचा या ठिकाणी सन्मानित आहे. पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष दादा सातव यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. पुढील मान्यवरांचा सन्मान यांच्या शुभ हस्ते होत आहे. पुढील मान्यवरांचा सन्मान आवडीला वारंवार नामोल्लेख होत आहे, तरी आपण आपला सन्मान स्वीकारा.
रामदास शिंदे
सातव पाटील परिवाराच्या मान्य
रामदास शिंदे जावई यांना विनंती आपण
शशिकांतजी सातव पाटील आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. माजी पंचायत समिती सदस्य सुरेश बापू सातव यांच्या शुभ हस्ते मान्यवरांचा सन्मान होत आहे.
समोर पहा इकडे.
सुनील पानसरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
त्याचबरोबर दत्तात्रय किसन मोरे यांनाही विनंती, त्याचबरोबर संतोष श्रीरंग मोरे याही मामांना विनंती आपण आपला
सुनील पानसरे,
त्याचबरोबर रमेश तांबे याही मान्यवरांना विनंती आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. त्याचबरोबर अण्णासो डेरंगे याही मामांना विनंती आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचंय.
व्हाईस चेअरमॅन कालू बापू सातव पाटील यांच्या शुभ हस्ते सुनील पानसरे यांचा हरिभक्त परायण पोपटरावजी गावचे प्रसिद्ध युवा कार्यकर्ते आदर्श बैलगाड मालक गुलाब विजयरावजी धुमाळ मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. मनपूर्वक हार्दिक स्वागत. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी वाघोली गावचे प्रथम नागरिक विद्यमान सरपंच सौभाग्यवती सतीताई कमलाकर दादा सातव पाटील सरपंच
या दोन्ही कुटुंबाच्या वतीनं आपल्याला आग्रहाचं असं निमंत्रण दिलं होतं. त्या निमंत्रण पत्रिकेचा स्वीकार करून सातव पाटील आणि लोणकर या दोन्ही परिवाराचे अत्यंत नातेवाईक सगळे सोडून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. उपस्थितांचे स्वागत आमचे सहकारी मित्र प्रकाशराव सातव यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा लोणकर आणि सातव या दोन्ही परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं स्वागत करतो आणि आदरणीय दादांना विनंती करतो की आपण वधूवरांना शुभेच्छा.
सातव पाटील आणि लोणकर या दोन्ही कुटुंबाच्या आग्रहाच्या अशा निमंत्रणाला मान देऊन उपस्थित झाला. त्यामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी, कामगार, व्यापार, डॉक्टर, महिला भगिनी, गावगावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, त्याचप्रमाणे लोणकर आणि सातव पाटील यांचे सगळे सोयरे पै पाहुणे उपस्थित झाले. त्यांचं आताच प्रकाशने आणि रामभाऊंनी मनापासून स्वागत केले. मी पुन्हा एकदा स्वागत करतो. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी उपस्थित झाले. संयोजकांनी विनंती केली म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने आपण या नवदाम्पत्यांना आशीर्वाद देऊया की यांचं भावी आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटी जावं, त्यांच्या हातून त्यांच्या घराची गावाची जसे सेवा घडो, त्यांना समृद्धी संपत्ती आणि संतती लाभो अशी विनंती करून तात्यांना विनंती करतो की लग्न सोहळ्याला सुरुवात.